मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर. आज साताऱ्यात लाडकी बहीण योजनेचा समारंभ, तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार शुभारंभ. सरकारला बळ दिलं तर लाडक्या बहीण योजनेची रक्कम महिना 3000 रुपये करू, एकनाथ शिंदेंचं आश्वासन. सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांची टीका. महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता. 4 ऑक्टोबर नंतरच निवडणूक कार्यक्रमाची घोषणा होणार. राज्यातील खड्डेमुक्तीसाठी 31 ऑगस्टची डेडलाईन, तर दर सोमवारी खड्डेमुक्त रस्त्यांचे अहवाल सादर करण्याचे निर्देश, अन्यथा मुख्यमंत्र्यांचा कारवाईचा इशारा. नागपुरात युक्तिवाद सुरू असतानाच वकील कोसळला. जजनं स्वतः वकिलाला हॉस्पिटलला पोहोचवलं. SB पवारांच्या प्रयत्नांचं कौतुक. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर आज मेगा ब्लॉक. वेळापत्रक बघूनच रेल्वे प्रवाशांना घराबाहेर पडण्याचं आवाहन. UPSCकडून लॅटरल एंट्रीसाठी 45 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध. केंद्रीय सचिव स्तराच्या नोकरीची मोठी संधी, प्रायव्हेटवाले देखील अर्ज करू शकतात. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवण्यासाठी राज्यपालांची मंजुरी. म्हैसूरच्या जमीन घोटाळ्यात ठपका, विरोधी पक्षांची राजीनाम्याची मागणी. कोलकाता रेप आणि मर्डर प्रकरणी मेडिकल कॉलेजच्या प्रिन्सिपलची सीबीआयकडून 13 तास चौकशी. घटनास्थळाच्या आसपास जमावबंदी लागू. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत हरियाणामध्ये जेजेपीमध्ये फूट. दुष्यंत चौटालाच्या 4 आमदारांनी पक्ष सोडला.